कठोर आणि तातडीने फाशीची शिक्षा पाहिजेच.
मार्फत त्वरित शिक्षा झाली पाहिजे. एका महिन्याच्या आतमध्ये फाशीची शिक्षा झाली पाहिजे. Hang till death, no mercy.
गेली तरी सुद्धा तिच्यावरती ते कॉमेंट्स पास केले जात आहेत.
तिला जसं मारलेलं आहे त्याच पद्धतीने त्याला सुद्धा शिक्षा व्हायला हवी.
अरे शेवटी ती एक महिला आहे, तुझ्या जर घरातली जर व्यक्ती असती तर तू काय करशील?
राग आहे तो मी शांत करणार, समोरच्याला मी ठार करणार.
की पुढे जाऊनही जेलमध्ये जाणार आणि बाहेर जाऊनही पुन्हा तेच करणार आहेत बाहेर येऊन.
उरणची यशश्री शिंदे, नवी मुंबईत मंदिरातील पुजाऱ्यांच्या अत्याचाराला बळी पडलेली अक्षता, वसईत माथेफिरू बॉयफ्रेंडने डोक्यात पाना घातल्यामुळे जीव गमावलेली आरती, या आणि असंख्य महिला अत्याचारांच्या घटना आपण महाराष्ट्रातूनच नव्हे तर देशभरातून रोज ऐकत असतो. या घटना नेमक्या का घडतात? पोलिसांचा धाक खरोखरच उरला नाहीये का? आरोपीला शिक्षेची मागणी करण्याऐवजी पीडितांना व पीडितांच्या कुटुंबांना दोष का दिला जातो? याविषयी आपली सुद्धा निश्चितच काही मतं असतील. असं म्हणतात, कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्यांना जर घटनांची दखल घ्यायला लावायची असेल तर जनमानसातील संताप हा स्पष्टपणे समोर येणं गरजेचं आहे. त्यामुळेच आज आपल्यातीलच काही प्रातिनिधिक मतं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तसंच समाज माध्यमातील प्रसिद्ध व्यक्तिमत्वांचं उरणसहित महाराष्ट्रातील व देशभरातील महिला अत्याचारांच्या घटनांविषयी काय मत आहे हे सुद्धा आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहत आहात loksatta live.
महाराष्ट्राच्या तीन लेकींना भावपूर्ण श्रद्धांजली देण्याकरिता जिकडे तिकडे बॅनर्स लागले. आपण काही सेकंड्स ते बॅनर्स बघतो आणि पुढे आपल्या कामाला निघून जातो. थोड्या दिवसांनी सेम तसाच अजून एक बॅनर नजरेत पडतो, फक्त यावेळेला त्याच्यावरच्या स्त्रिया बदललेल्या असतात, त्यांचे फोटो वेगळे असतात. मग कायच होतंय असले बॅनर्स लावून? बॅनर्स लावायचेच आहेत तर असलं घाणेरडं कृत्य करणाऱ्या अमुक अमुक नराधमाला फाशीची शिक्षा, महाराष्ट्र शासन आणि भारतीय न्यायव्यवस्थेचं मनापासून अभिनंदन, असले बॅनर्स झळकायला पाहिजेत. दिसू दे ना त्या नराधमांचे फोटो बॅनर्सवरती. सेम तशीच विकृत मनस्थिती ज्यांची ज्यांची आहे त्यांना जरा तरी धाक वाटेल, जरा तरी काहीतरी मनाची लाज वाटेल. सध्या काय होतंय, खटल्यांवर खटले सुरू आहेत, दिवसांवर दिवस पुढे जात आहेत. आरोपीलाही माहिती आहे की ही सगळी प्रोसेस होईपर्यंत वर्षानुवर्ष जातील, तोपर्यंत मला काहीही होणार नाहीये, कदाचित मी निर्दोष सुटे नाही. आणि त्याच्यामुळे हे असलं घाणेरडं अधर्म करायला ते लोक धजतात. आणि हे सगळं बघून तशीच सेम मनस्थिती असलेल्यांना पण काही भीती वाटत नाही, काहीही करायला आपले मोकळे ते. हे चित्र तेव्हाच बदलेल जेव्हा मेडिकली गुन्हा सिद्ध झाल्या झाल्या तातडीने आरोपीला फाशीची शिक्षा होईल आणि त्या शिक्षेचा महाराष्ट्रभर देशभर गाजावाजा होईल. तेव्हा आणि तेव्हाच कानाकोपऱ्यात लपलेले जे सेम विकृत मनस्थितीचे लोक आहेत ना, त्यांना जरा धाकात राहतील. छत्रपतींचा महाराष्ट्र नाही राहिला हा. एक स्त्री म्हणून या गोष्टीची खूप खंत वाटते. जर आज महाराज असले असते तर ती पहिली केस जी झाली होती बलात्काराची, ती पहिली आणि शेवटची केस ठरली असती.
कठोर आणि तातडीने फाशीची शिक्षा पाहिजेच.
की अशा आरोपींसोबत काय शिक्षा किंवा त्यांना अशा आरोपींना काय शिक्षा केली पाहिजे? अशा आरोपींना फास्ट ट्रॅक कोर्टमार्फत त्वरित शिक्षा झाली पाहिजे. एका महिन्याच्या आतमध्ये फाशीची शिक्षा झाली पाहिजे. Hang till death, no mercy. दुसरा कुठला पर्यायच नको. जोपर्यंत असं एक्झाम्पल सेट नाही होत समाजामध्ये की तुम्ही जर असं कृत्य केलं तर त्याचा परिणाम तुम्हाला असा भोगावा लागेल, तोपर्यंत अशा घटना थांबणार नाहीत. ज्या परिवारासोबत, ज्या फॅमिलीसोबत अशा घटना घडतात, आपण त्या फॅमिलीलाच ब्लेम करत बसतो की तुमची मुलगीवर तुमचं हे नव्हतं, ते नव्हतं. घडणारी गोष्ट आपल्या हातात नसते. एखादी गोष्ट घडते, पण त्या परिवाराला, त्या कुटुंबाला, त्या बापाचा तर विचार करा. त्याची काय हालत होत असेल, तो कुठल्या गोष्टींमधनं जात असेल, त्या आईचं काय मन कसं होत असेल. अशा वाईट परिस्थितीमध्ये त्या परिवाराला साथ देण्याऐवजी, एक समाज म्हणून त्यांच्यासोबत उभं राहण्याऐवजी आपण त्यांनाच ब्लेम करतोय. उद्या उठून अशी घटना जर तुमच्यासोबत घडली, माझ्यासोबत घडली, आपल्यासोबत कोणासोबत घडली आणि त्या दुःखातनं जात असताना दुसरी लोकं जर तुमच्यावरतीच बोटं दाखवत आहेत, तुम्हाला किती वाईट वाटेल. हा विचारही समाजाने केला पाहिजे, लोकांनी केलाच पाहिजे. शेवटचा प्रश्न असा आहे की आपल्या मुलांना घडवण्यात आपण कुठेतरी चुकतोय का? हो, मला असं वाटतंय की दरवेळेस फक्त मुलींना ब्लेम करणं की तुम्ही हे कपडे नका घाला, इकडे नका जा, तिकडे नका जा, त्याच्याऐवजी अशा घटना घडतात किंवा त्याच्या आधीच आपण आपल्या मुलांना सुद्धा का नाही सांगत की जेव्हा तुम्ही बाहेर जातो तेव्हा दुसऱ्या मुलींना, परस्त्रीला चांगल्या नजरेने बघा, तुमचं चारित्र्य चांगलं ठेवा, अशी कुठली घटना होत असेल तर तिथं स्टँड घ्या, हा तिला मदत करा, तिच्या समोर उभे राहा. अशा आरोपींना तेव्हाच भीती वाटेल ना की जर मी चार चौकात असं केलं तर मला कोणी उत्तर देणारं किंवा माझा अपोज करणाराही व्यक्ती असेल. तर मुलांच्या घडतरमध्ये, तुमच्या संस्कारांमध्ये पण ह्या गोष्टी ॲड झाल्या तरच अशा घटना थांबतील. आणि माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की एक समाज म्हणून अशा गोष्टींना जर आळापाय घालायचा असेल तर जास्तीत जास्त कठोर कायदा महाराष्ट्र शासन, केंद्र शासन यांनी अंमलात आणायलाच हवे. नाहीतर फक्त बेटी बचाव बेटी पढावने काहीच होणार नाही. खरं बेटी बचाव तेव्हाच होईल जेव्हा अशा आरोपींना फाशीची शिक्षा होईल आणि एक चांगलं उदाहरण समाजामध्ये सेट केलं जाईल.
आपल्या सर्वांनाच माहिती असेल, महाराष्ट्र नवी मुंबई इथे अशा दोन घटना घडल्या ज्या खूपच घृणास्पद आणि निंदनीय घटना आहेत. म्हणजे जेव्हा मी त्या घटना बघितल्या आणि ऐकल्या खूप वाईट वाटलं. म्हणजे काय काय होतंय समाजात, एका रागामुळे किंवा त्याचा राग कितपत जाऊ शकतो आणि तो कसं त्या गोष्टीला रिॲक्ट करू शकतो. एक गोष्ट मी जी नोटीस केली ती म्हणजे अनेकदा असं होतं की कुटुंबाला आणि त्या मुलीला दोष दिला जातो. कितपत हे बरोबर आहे? कारण आपण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये एक गोष्ट विसरतो, ती म्हणजे जेव्हा आपण त्या विक्टीमला दोष देत असतो तेव्हाच आपण त्या गुन्हेगाराचं संरक्षण करत असतो, म्हणजे त्याची साथ देत असतो. ती गेली तरी सुद्धा तिच्यावरती ते कॉमेंट्स पास केले जात आहेत. सो आता आपण काय केलं पाहिजे, काय पुढे केल्याने त्याला शिक्षा मिळेल हे विचार करायला पाहिजे. आपण त्या फॅमिलीला दोष नाही दिला पाहिजे. कॉलेजेसमध्ये प्लस ऑफिसेसमध्ये सगळीकडे ना सेल्फ डिफेन्स हे शिकवलं जायला पाहिजे, जे आता खूप गरजेचं आहे. कारण अशा वेळेस प्रत्येक महिला घाबरून जाते, तिला समजत नाही की काय करायला पाहिजे. जर तिने ते प्रॉपर लेसन्स घेतले तर मला असं वाटतं ती स्वतःला वाचवू शकते. आणि जिथे आयसोलेटेड प्लेसेस आहेत तिथे स्ट्रीट लाईट असायला पाहिजेत, CCTV असायला पाहिजे आणि जे निर्भया पथक आहेत ते जागोजागी असायला पाहिजेत, ज्याने
अनेक घटनांमध्ये मुलींना किंवा त्या महिलांनाच दोष दिला जातो. घटना म्हणजे बळी त्यांच्या घरचाच गेला असेल तरी. मला तर वाटतं हे योग्य तर नाहीच आहे. कारण का काही काही ठिकाणी असं होतं की चुकून काही गोष्टी घडलेल्या असतात, आपण विश्वास ठेवायला जातो, त्या कुटुंबाचं सांत्वन करणं गरजेचं आहे. कारण झालेली गोष्ट चघळत बसण्यापेक्षा त्या गोष्टीतून त्या कुटुंबाला बाहेर कसं काढणं आणि त्यांना नॉर्मल लाईफ कसं करणं हे आपल्या हातात पाय आहे. त्याच्यामुळे हे असं झालं, ते तसं झालं, तिने ते तसं करायला नको पाहिजे, तर हिने हे असं करायला नको पाहिजे, तर असं म्हणण्यापेक्षा ते कुटुंब ज्या गोष्टीतून आता जात आहे, ज्या त्रासातून आता जात आहे, त्या त्रासातून त्यांना कसं बाहेर काढणं हे आपल्या हातात आहे. ती माणुसकी म्हणून आपण केलं पाहिजे. आरोपींना कशी शिक्षा असावी? आता आपल्या कायद्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत आणि आरोपींना शिक्षा करताना मला तरी असं वाटतं की ज्या आरोपीने जे गुन्हे केले असतील, जसा गुन्हा केला असेल तर त्याच म्हणजे समोरच्या व्यक्तीला आता सध्या जी घटना झाली तर तिला जसं मारलेलं आहे त्याच पद्धतीने त्याला सुद्धा शिक्षा व्हायला हवी. कारण तोपर्यंत कळणार नाही की काय प्रॉब्लेम असतो. जसं आपण दुसऱ्याशी वागतो, वाईट वागतो जसं आपण दुसऱ्याशी, तसंच आपल्याशी कोणी वागल्याशिवाय आपल्याला समजत नाही की काय त्रास होतो. त्यामुळे त्यानं गुन्हा जशा स्वरूपाचा केला असेल तर सेम तशीच शिक्षा त्याला झाली पाहिजे. प्रत्येक आईवडील मुलांना चांगलीच शिकवण देतात, पण मुलं ज्या वातावरणात वाढतात ते वातावरण कसं आहे हे आपण बघणं गरजेचं आहे. तो कोणत्या मुलांसोबत खेळायला जातो, तो मोबाईलवरती काय बघतो, टीव्हीवरती काय बघतो, त्याची वह्या पुस्तकामध्ये कोणत्या गोष्टी असतात, ह्या गोष्टी आपण कंटिन्युअसली बघत राहायला पाहिजे. एक मित्र म्हणून त्यांच्याशी चांगलं वागलं पाहिजे. धाक आपण ठेवत गेलो मुलांच्या वरती तर मुलं प्रेम बाहेर शोधतात, तेच प्रेम घरात मिळालं तर मुलं बाहेर जाणार नाहीत. आणि नागरिक म्हणून घडवायला ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत असं मला वाटतं. जर ह्या गोष्टीत कुठेतरी आपण कमी पडलो, लक्ष ठेवण्यासाठी कमी पडलो, कारण आताचं जग हे डिजिटल युग आहे आणि याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी म्हणजे जसं चांगलं आहे तसं खूप वाईटसुद्धा आहे. त्यामुळे ह्या गोष्टींच्याकडे लक्ष देऊन मुलांना चांगलं घडवलं तर कदाचित एक चांगला नागरिक घडून प्रत्येक गोष्ट जसे हे गुन्हे वाढत आहेत तर ते गुन्हे कमी व्हायला मदत होते.
महाराष्ट्रात असू दे, देशामध्ये असू दे, पण समजा झाले तर शिक्षा ज्या मुलीवरती होईल, ज्या महिलेवरती होईल, त्याच्या कुटुंबाला विचारलं पाहिजे की तुम्हाला ह्या आरोपीला काय शिक्षा द्यायची.
आणि ते जे असं माझं वैयक्तिक मत आहे, ते जे कुटुंब बोलेल ना या आरोपीला ही शिक्षा द्या, आमच्या मुलीला ह्यांनी ही गोष्ट केली ना ह्याला ही शिक्षा द्या, हे कायद्यामध्ये आपल्या तरतूद नाहीये, पण हे करा, कारण की त्याशिवाय हे अत्याचार थांबणार नाहीये. आणि आपले नेते मंडळी आहेत ना, हे ह्याच्या अंगावर जा, त्याच्या अंगावरती जा, ह्याला बोल त्याला बोल, सध्या महाराष्ट्र देशात हेच चालू आहे. अहो खेडेगावामध्ये तर हे रोज गोष्टी होत आहेत, त्या शहरा भागामध्ये झाल्यानंतर एखाद्या गोष्टी उघडकीस येते ते. आणि खास करून मला नेते मंडळी सांगायचं काय होतं माहिती आहे का, की एखादा कोणतरी त्याचा पुढारी ओळखीचा असतो आणि मग तो आतमध्ये जातो, बाहेर येतो नंतर. हे काय बरोबर नाही. अरे शेवटी ती एक महिला यांच्या तुझ्या जर घरातली जर व्यक्ती असती तर तू काय करशील? मला अशा व्यक्तीला बोलायचं आहे.
लोकांमध्ये सध्या भीती राहिलेली नाहीये की मी ही गोष्ट केली तर मला ह्याचे परिणाम भोगतावे लागतील. सध्या आपण बघितलं रेशिओ तर मर्डर बोला किंवा रेप बोला किंवा डोमेस्टिक व्हायलन्स बोला, हे कंटिन्यू इतके भयंकर रॅपिडली वाढत चालले, रोज रोज वाढत चाललेत, रोज ह्याचा कोण ना कोण शिकार होतच आहे. मला असं वाटतं की ह्याचे जे परिणामाची एक जी भीती असते, माणसाला धाक असते, तोच राहिलेला नाही आहे सध्यामध्ये. काय होणार जास्तीत जास्त, माझा मी बदला घेणार, मी जेलमध्ये जाणार, थोडे दिवस राहणार आणि बेलवरती सुटणार, ही मानसिकता घेऊन माणूस चाललाय. पण माझं मी जे राग आहे तो मी शांत करणार, समोरच्याला मी ठार करणार, पण हा व्यक्ती सुटतो, पण ज्याच्यावरती ती गोष्ट बीतली आहे ना, त्याचा परिवार, ती व्यक्ती, ते जीवनभर ती गोष्ट भुगततात आहे, हा विचारच नाहीये. पण का भुगततात आहे? कारण की हा व्यक्ती सुटून जातोय, त्याच्या मनात कुठली भीती नाहीये, कारण की त्याला परिणाम माहिती आहे. मोठा माणूस असेल, पैसावाला असेल तर पैसा दाबून मी निघेल, गरीब असेल तर मी सजा घेऊन निघेल, आणखीन काय होणार जास्तीत जास्त. पण मला असं वाटतं की ह्याच्यासाठी कुठेतरी स्ट्रिक्टली ॲक्शन घ्यावी, खूप गरजेची आहे. आणि मी तर मुलींना बोलेन की कोणाच्या भरोश्यावर बसू नका, स्वतः सक्षम व्हा, खूप गरजेचं आहे. आपल्याला आता स्वतःच सक्षम होणं खूप गरजेचं आहे, जर का या नराधमांना आपल्याला फेस करायचं आहे, माझ्या मते.
आहे की ही घटना काय आत्ताच नाही घडली, ह्या अगोदरही खूप घटना घडल्यात. आणि मुली जनरली, मी एक स्टुडंट म्हणून, एक मुलगी म्हणून माझं असं म्हणणं आहे की मी घरातून जरी आता बाहेर पडले तरी मला खूप भीती असते, कोण कसं कुठून काहीही करू शकतं. त्यामुळे मुलींच्या मनात खूप अशी भीती आहे की, आणि आता हे जे 22 वर्षाच्या मुलीचं जे कृत्य झालं, माझं असं मत आहे की त्याला फाशीची सजा व्हावी, कारण अशा लोकांना जगूनही काही उपयोग नाही यांचा, की पुढे जाऊनही जेलमध्ये जाणार आणि बाहेर जाऊनही पुन्हा तेच करणार आहेत बाहेर येऊन. त्यामुळे ह्यांना फाशीची सजा झाली पाहिजे. आणि माझं असं म्हणणं आहे की मुली घरात ही सुरुवात मुलींची घरापासून झाली पाहिजे, कारण मुली कुठेतरी घाबरत आहेत.
फॅमिलीशी बोलायला. त्यामुळे पालकांनीही मुलींसोबत एकदम फ्री राहून त्यांच्याशी बोलणं चालणं आपलं नीट ठेवलं पाहिजे, तर त्या मुली जाऊन कुठेतरी आपल्या घरातल्यांना नीट सांगू शकतात.
या व्हिडिओतील मते ऐकल्यानंतर आपल्याला या एकूण प्रकरणांविषयी काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तसंच अशा प्रकारच्या घटनांना आळा घालण्यासाठी कोणत्या उपाययोजना करायला हव्यात याविषयीचं आपलं मत सुद्धा कमेंटमध्ये नक्की नोंदवा. शक्य तितका हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी loksatta liveला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा loksatta live.